नमस्कार मित्रमैत्रिणींनो, दर सोमवारी शिवलिंगाची अगदी साध्या सोप्या पद्धतीने व्यवस्थित नेमांनी पूजा कशी करावी, यानंतर दर सोमवारी शिवामूठ अर्पण करतो ती शिवामूठ कशी अर्पण करायची आणि कोणी अर्पण करायची, किती वेळा अर्पण करायची, शिवामूठ व्रताचे काय लाभ आहेत आणि दर श्रावणी सोमवारी ते का केलं पाहिजे. यानंतर तुमच्या घरामध्ये जर रुद्रयंत्र नसेल तर रुद्रयंत्र स्थापित कसं करायचं आणि रुद्रयंत्रावर आणि शिवलिंगावर अभिषेक कसा करायचा, म्हणजे मुळातच थोडक्यामध्ये तुम्हाला श्रावणामध्ये कुठल्याही सेवा जी आपल्याला करायची आहे, जी पाहिजे ती सेवा, अभिषेक वगैरे कसा करायचा, दर सोमवारी पूजा कशी करायची, ही संपूर्ण माहिती तुम्हाला तुमच्या आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी देणार आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, कर्जबाजारी असाल, व्यसनमुक्ती घरातल्या कुठल्याही व्यक्तीची करायची असेल, त्यानंतर पितृदोष लागलेला आहे, घरामध्ये कुठल्याही प्रकारच्या आर्थिक, मानसिक, शारीरिक अडचणी असतील तर दर सोमवारी आपण या श्रावणामध्ये कमीत कमी महादेवांची सेवा करायची आहे आणि शिवलिंगावर अभिषेकसुद्धा करायचा आहे. बघा, शिवलिंग तुमच्याकडे असेल तर अतिउत्तम, पण जर नसेल तुमच्याकडे शिवलिंग तर तुम्ही मातीचं किंवा वाळूचं शिवलिंग बनवू शकता किंवा या श्रावण सोमवारी नवीन शिवलिंगाची स्थापना करू शकता. तर बघा, शिवलिंग घरामध्ये असलंच पाहिजे. जसं गणपती बाप्पा आपल्या देवघरामध्ये असतात तसं शिवलिंग हे आपल्या देवघरामध्ये असलं पाहिजे, ते स्थापित करा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे रुद्रयंत्र आहे. मैत्रिणींनो, रुद्रयंत्र आपल्या घरामध्ये देवघरामध्ये तुम्हाला जमेल तर नक्की स्थापित करा. जवळपास तुमच्या कुठे मिळालं तर ते तुम्ही नक्कीच आणून रुद्रयंत्र घरामध्ये स्थापित करा. रुद्रयंत्रावर जर तुम्ही अभिषेक करून ते तीर्थ प्यालात ना तर घरामध्ये आजारपण, त्यानंतर कुठल्याही प्रकारची बाधा, करणी, घरातले जे काही लोक व्यसन करत असतील, तापट असतील, हट्टी असतील, मुलं मुली असतील, तसंच आपल्या घरातील कर्ता पुरुष असेल, त्यांना कसलं व्यसन असेल, बाहेरचा काही नाद असेल तर तो सुद्धा रुद्रयंत्रावर ते अभिषेक करून जे तीर्थ आपण घेतो ना, ते तीर्थ जर त्यांना आपण प्यायला दिलं तर घरातल्या सगळ्या मोठ्यातल्या मोठ्या ज्या काही अडचणी आहेत, दुःख आहेत तर त्या दूर होतील. तर त्यामुळे श्रावणामध्ये आपल्याकडून अशी शिवलिंगाची आणि रुद्राभिषेकाची सेवा ही झालीच पाहिजे. आता तुम्ही श्रावणामध्ये दररोज पूजा करू शकता, तर रोज वेळ मिळाला तर अतिउत्तम, आणि जर नाही मिळाला तर तुम्ही फक्त सोमवारीसुद्धा करू शकता. आता या ज्या सेवा सांगणार आहे या फक्त तुम्ही सोमवारी करा किंवा दररोज करा तरीसुद्धा चालेल. पण आपल्यातले जर तुम्हाला प्रॉब्लेम संपवायचे असतील ना, तर श्रावणामध्ये ही छोटी मोठी सेवा ही झालीच पाहिजे. बघा, आता आपण सोमवारची जी पूजा आहे तर ती तुम्ही एकतर संध्याकाळी करा. संध्याकाळी म्हणजे प्रदोष काळामध्ये महादेवांची पूजा केलेली प्रदोष काळामध्ये अतिशय चांगलं असतं. तर तुम्ही प्रदोष काळामध्ये म्हणजे जेव्हा सूर्यास्त होतो तर सूर्यास्ताच्या आधी किंवा 1 तास नंतर, तर म्हणजे बघा जवळपास तुम्ही समजा 6 वाजल्यापासून 7 ते 7:30, फार फार तर 8 वाजेपर्यंत, नाही वेळ तो संध्याकाळी तुम्ही वर्किंग आहात तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करा. अगदी तुम्ही जास्तीत जास्त रात्रीपर्यंत केली तरी चालेल, कारण महादेवांची पूजा सेवा जी आहे तर ती रात्री केलेली जास्त इफेक्टिव्ह असते, त्याला जास्त लाभ मिळतो त्याचा. त्यामुळं महादेवाची सेवा ही श्रावणामध्ये आवर्जून, मी तर म्हणते आवर्जून तुम्ही करा. प्रथम आपल्या रुद्राभिषेक आपल्याला करायचा आहे. तर आता रुद्राभिषेक करण्यासाठी तुम्ही रुद्रयंत्रावर रुद्राभिषेक करू शकता. जर रुद्रयंत्र नसेल तर तुम्ही महादेवाच्या पिंडीवर देखील रुद्राभिषेक करू शकता. आता अभिषेक करताना तुम्ही रुद्रयंत्र आणि महादेवाचं जे शिवलिंग आहे दोघांवर एकाच वेळेस सुद्धा अभिषेक करू शकता. आता दोन्ही जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही दोन्हीवरती अभिषेक एकसाथ करू शकता. आता जेव्हा पहिल्या श्रावणी सोमवारची तुम्ही पूजा करत असता, बऱ्याच ठिकाणी शिवामुठीचं व्रतसुद्धा केलं जातं बघा. आणि 3 ते 5 वर्षाचं असतं शिवामुठीचं व्रत. आणि काही ठिकाणी श्रावण महिन्याच्या सोमवारी सुद्धा संकल्प करायचा असतो. भगवान शंकरांचा आधी संकल्प करायचा असतो की मी हे श्रावण महिन्यातले 4 सोमवार तुमचे उपवास धरणार आहे, तुमची सेवा करणार आहे, तुमच्या ज्या काही मनातल्या अडचणी आहेत ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगायचे आहेत आणि संकल्पयुक्त सेवा करायला सुरुवात करायची आहे. प्रथम तुम्हाला एक तामण घ्यायचं आहे आणि त्यामध्ये शिवपिंड किंवा रुद्रयंत्र घेऊन जे काही आपण सेवा करणार आहोत ना, मग त्यावेळी जी गळती आहे ही महादेवांच्या शिवलिंगावर ठेवायची आणि मग वरून गळतीमध्ये पाणी टाकून टाकून ते शिवलिंगावर पाणी पडत राहील. आणि मग आपण यूट्यूबवर जे काही मंत्र आहेत, स्तोत्र आहेत ते लावले तरी चालतील किंवा तुम्हाला तोंडपाठ म्हणायचे असतील किंवा नित्यसेवेच्या पुस्तकात बघा सगळे हे ग्रंथ आहेत, तसंसुद्धा तुम्ही करू शकता. तुम्ही स्वतःसुद्धा बोलू शकता किंवा मग यूट्यूबवर सुद्धा लावू शकता. आता सेवा कुठली करायची ते आपण बघूया. प्रथम बघा, महादेवांच्या शिवलिंगावरती किंवा रुद्रयंत्रावरती अभिषेक कसा करायचा तर ते मी तुम्हाला या ठिकाणी अगोदर सांगते. कुठली पण पूजा करताना आपण काय करतो तर सर्वप्रथम दिवा लावतो, नंतर अगरबत्ती लावून घ्यायची. आता जे आपलं शिवलिंग आहे तर ते शिवलिंग किंवा तुम्ही रुद्रयंत्रावरती करणार असाल तर हे रुद्रयंत्र किंवा शिवलिंग आपल्याला तामणामध्ये ठेवायचं आहे.
आणि त्यानंतर गळती असते बघा, आता जर गळती तुमच्याकडे असेल तर ठीक, नसेल तर तुम्ही चमच्याने सुद्धा पाणी घालू शकता. गळतीमध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. हे अभिषेक पात्र किंवा ज्याला गळती असं म्हणतात, तुम्हाला भरपूर पाणी घ्यायचं. बघा, जेव्हा तुम्ही पाणी टाकतात तर त्यावेळेस शिवलिंगाबरोबर असं ॲडजस्ट करायचं आहे तुम्हाला. शिवलिंगाचं जे मुख आहे ना, जो निमुळता भाग आहे, तर हे शिवलिंगाचं मुख असतं, तर ते शिवलिंगाचं मुख उत्तरेकडे आलं पाहिजे असं तुम्हाला ठेवायचं आहे. कारण उत्तरेकडे ठेवून जर तुम्ही सेवा केली तर त्याचा जास्त फायदा होतो. नंतर त्या गळतीतून थेंब थेंब पाणी पडायला लागतं आणि मग ते तामणामध्ये साचत जातं आणि नंतर तुम्ही रुद्र अभिषेकाला सुरुवात करू शकता. आता कोणते मंत्र म्हणायचे ते तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे आणि तुम्ही यूट्यूबवर लावूनही फक्त समोर हात जोडून बसू शकता. आणि जर तुमच्याकडे गळती नसेल तर तुम्ही चमच्याने ते पाणी शिवलिंगावर घालू शकता आणि अशा प्रकारे तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. हा अभिषेक करण्यासाठी तुम्हाला पाऊण तास कमीत कमी लागतो. हा रुद्राभिषेक झाल्यानंतर आपल्याला पुढची शिवमुठीची सेवा करायची आहे. रुद्राभिषेकाचं जे काही पाणी आहे ते तुम्ही बाजूला काढून घ्या आणि ते पाणी तुम्ही घरातल्या सर्वांना देऊ शकता. तशीच एखाद्या बॉटलमध्ये सुद्धा अडचणीच्या वेळी ते पाणी तुम्ही परत पिण्यासाठी वापरू शकता. बॉटलमध्ये सुद्धा काढून ठेवू शकता, कारण पाणी कधी खराब होत नाही. आणि जर नसेल ठेवायचं तुम्हाला तर तुम्ही काय करायचं आहे बघा, एखाद्या झाडाला घालू शकता. त्यानंतर ती जी शिवलिंग आहे, पिंड आहे, ते परत आपल्याला तामणात ठेवून द्यायचे आहे. नंतर तुम्ही 11 वेळेस तुम्हाला पाण्याने, त्यानंतर पहिल्यांदा तुम्ही चमच्याने करा 11 वेळेस पाण्याने, त्यानंतर 11 वेळेस पंचामृताने. पंचामृतामध्ये बघा तुम्हाला दूध, दही, मध, साखर, तूप या 5 गोष्टी घालायच्या आहेत. पंचामृताने आणि पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. परत 11 वेळेस पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. ही सेवा तुम्हाला गळती बाजूला ठेवून सेवा करायची आहे. आता अभिषेक झाल्यानंतर जी काही पिंड आहे ती तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आता ही सेवा म्हणजे अभिषेक. हा अभिषेक तुम्ही सुरुवातीला किंवा डिस्क्रिप्शनमधील गळतीची जी सेवा मी दिलेली आहे बघा, रुद्राभिषेक झाल्यावर देखील ही तुम्ही करू शकता. आता त्याच्यानंतर बघा, हे जे शिवलिंग आहे म्हणजेच पिंड जी आहे तर ती आपल्याला स्वच्छ कपड्यांनी पुसून घ्यायची आहे. नंतर एका पाटावर वस्त्र अंथरून पाटाच्या खाली छानपैकी आपण रांगोळी काढून घ्यायची. पाटाच्या खाली आणि बाजूला सुद्धा रांगोळी काढा. नंतर एक तामण घ्या, त्यामध्ये ताटावर ठेवून आपल्याला त्या तामणात ते पुसलेलं शिवलिंग ठेवायचं आहे. महादेवांच्या पूजेमध्ये शक्यतो आपल्याला पांढरे वस्त्र जे आहे ते घालून पूजा करायची आहे. शिवलिंग तामणामध्ये ठेवून खाली तांदूळ ठेवायचे आहेत. आता शिवलिंग त्यावर ठेवल्यानंतर महादेवांना आपल्याला भस्म अर्पण करायचं आहे. हे भस्म जे आहे ते 3 बोटं जी आहेत, मधली आपली 3 बोटं जी असतात त्या 3 बोटांनी भस्मामध्ये ती 3 बोटं टाकायची आणि म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश हे त्याचं प्रतीक असतं. तर अशा पद्धतीने आपल्याला छान महादेवांच्या पिंडीला डार्क असं भस्म लावायचं आहे. त्यानंतर लाल चंदन आणि पिवळं चंदन. आता बघा, जिथं देवाचं सामान मिळतं त्या ठिकाणी तुम्हाला हे मिळून जाईल, लाल चंदन आणि पिवळं चंदन. आपण शिवलिंगाला हळदी कुंकू कधीही अर्पण करायचं नाही. तर हे जे लाल चंदन आहे ते थोडं ओलं करायचं आणि त्यानंतर हे पिवळं चंदनसुद्धा ओलं करून घ्यायचं. तुम्हाला ते शिवलिंगाला अर्पण करायचं आहे. आता महादेवाच्या आवडीच्या गोष्टी तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. आता त्यामध्ये बघा, कापसाचं जे पांढरं वस्त्र आहे तर ते पांढरं वस्त्र आपण महादेवांना अर्पण करा. त्यानंतर महादेवाच्या पिंडीवर त्यांना ज्या ज्या गोष्टी प्रिय आहेत म्हणजेच बेलपान, बेलाचं फळ, धोत्र्याचं फळ, फूल, रुईची फुलं, गोकर्णीची फुलं हे सगळं आपल्या महादेवांना प्रिय आहे. यानंतर पांढरं फूल, कमेरीचं फूल, त्यानंतर शमीचं पान, हे तसंच आघाड्याचं पान बघा. यापैकी आता तुम्हाला ज्या गोष्टी उपलब्ध होतील, तुमच्याकडे ज्या गोष्टी उपलब्ध आहेत त्या सगळ्या अर्पण करायच्या. त्यामधील एक जरी वस्तू तुमच्याकडे असेल तरी तो तुम्ही अर्पण करू शकता. बेलपान जे आहे ते आपल्याला 3 पानांचं घ्यायचं आहे, व्यवस्थित घ्यायचं बघा, तुटलेलं फाटलेलं घ्यायचं नाही आहे. खालचा देठ थोडासा कट करायचा आणि मग पालथं बेलपान आपल्याला अर्पण करायचं आहे पिंडीवरती. पांढरं फूल अर्पण करा, सगळी फुलं जी असतील ती अर्पण करा. रुद्राक्षाची माळ, महादेवांना रुद्राक्ष अतिशय प्रिय आहे मैत्रिणींनो, त्यामुळं रुद्राक्षाची माळ असेल तर ती अर्पण करा. बघा, ज्या गोष्टी उपलब्ध असतील त्या पूजेमध्ये ठेवा. महादेवांना तुमच्या पूजेपेक्षा तुमची श्रद्धा आणि तुमची भक्ती जास्त महत्त्वाची आहे, ही गोष्ट मात्र लक्षात ठेवा. महादेवांना आपल्याला फूल वगैरे अर्पण करून झाल्यानंतर नैवेद्य म्हणून एक फळ तुम्ही अर्पण करू शकता. तर काय करायचं बघा, पाण्याचा भरीव चौकोन करायचा, त्यावरती हे फळ ठेवायचं. फळाभोवती 3 वेळा पाणी फिरवून घ्यायचं. तुम्ही साधं दूध किंवा साखरेचा नैवेद्य दाखवला तरी पण चालेल. आता आपल्याला शिवामूठ अर्पण करायचे आहे. शिवामुठीचं जे व्रत आणि पूजन करतात बघा श्रावण महिन्यामध्ये, तर त्यांना सगळ्यांना सगळ्या प्रकारचं सुख मिळतं, त्यांच्या आयुष्यातल्या अडीअडचणी दूर होतात. त्यानंतर शिवामुठीचं व्रत जे आहे हे व्रत स्त्री पुरुष मुलं मुली कोणीही करू शकतं. त्यासाठी असे काही नियम नाहीत की यानेच करावं त्यानेच करावं, असा काही नियम नाही आहे. आता बघा, पहिल्या सोमवारी जे आहे ते तांदळाची शिवामूठ अर्पण करायची, दुसऱ्या सोमवारी तिळाची शिवामूठ अर्पण करायची.
आणि तिसऱ्या सोमवारी मूग आहेत, हिरवे मूग जे असतात बघा, ती शिवामूठ म्हणून आपल्याला अर्पण करायचे आहे. आणि चौथ्या म्हणजे शेवटच्या सोमवारी जवस अर्पण करायचं आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक सोमवारी आपण शिवामूठ जी आहे ती अर्पण करायची आहे. आता समजा पहिल्या सोमवारी तांदळाची शिवामूठ आहे तर काय करायचं आहे, तर आपल्याला तांदूळ या ठिकाणी घ्यायचे आहेत. कसे घ्यायचे, तर उजव्या हातामध्ये त्याच्यावर अगदी किंचितसं आपल्याला पाणी टाकायचं आहे. धान्य घेताना मात्र एक गोष्ट लक्षात घ्या, धान्य घेताना तुम्ही ते धान्य मुठभर धान्य घ्या, याच्यामध्ये कंजूसपणा अजिबात करू नका. तुम्ही महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन जसं की शिवामूठ तुम्ही अर्पण करू शकता आणि त्यानंतर शिवामूठ जी आहे तर ते तुम्हाला मूठ बंद करायचे आहे आणि 3 वेळेला आपल्या हातामध्ये तांदूळ घ्यायचे आणि 3दा आपण अर्पण करायचे आहेत. शिवामूठ अर्पण करताना काय म्हणायचं बघा, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा, देवा मनातली इच्छा पूर्ण करा महादेवा, असं तुम्हाला 3दा शिवामूठ अर्पण करून 3दा हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर नमस्कार करायचा आहे आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला महादेवांची आरती करायची आहे. तर या पद्धतीनं आपल्याला शिवामूठ अर्पण करायचं आहे. याच प्रकारे आपल्याला दर सोमवारी जी शिवमुठ आहे, आता ज्या ज्या सोमवारी जे जे आपण शिवमुठ आहे ती सांगितली ती तुम्हाला अर्पण करायची आहे. आणि त्याच्यानंतर महादेवांची आरती म्हणायला विसरायचं नाही आहे. फार काही तुम्हाला जमलं नाही तर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला तरी चालतं. आता बघा, हे सगळ्या सेवा करत असताना ना महादेवांची शेवटी आरती म्हणायची आहे. यूट्यूबला तुम्हाला सगळं काही मिळेल, नित्यसेवेचं पुस्तक आहे, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला या मी ज्या सेवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत त्या सगळ्या तुम्हाला मिळून जातील. आणि त्यानंतर द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र तुम्ही म्हणू शकता, शिवस्तुती म्हणू शकता. भरपूर अशा गोष्टी आहेत की काही नाही जमलं तर तुम्ही फक्त ओम नमः शिवायचा जप करा. पण मैत्रिणींनो, दर सोमवारी एकतर महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही किंवा घरच्या घरी जरी तुम्ही तुमच्याकडे शिवलिंग असेल तर त्या शिवलिंगावरती शिवमुठ अर्पण करायचे आहे. तर बघा, शिवलिंगावर तुम्ही जे काही अभिषेक कराल तर ते तीर्थ घरातल्या सगळ्यांना द्यायचं आहे. हट्टी तापट लोकांना ते दिलं ना तर जेणेकरून त्यांच्या वागण्यामध्ये खरंच तुम्हाला बदल दिसून येईल. आणि ही जी सेवा आहे ती तुम्ही सकाळ संध्याकाळ कधी पण करू शकता. शक्यतो संध्याकाळी केलेली सेवा ही अतिशय उत्तम असते. शिवमूठ जी आहे ती तुम्ही मंदिरामध्ये सुद्धा अर्पण करू शकता किंवा जर तुम्हाला मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल तर तुम्ही ती घरामध्ये सुद्धा तुमच्या जे शिवलिंग आहे त्याच्यावर सुद्धा अर्पण करू शकता. बघा, तुम्ही नवीन शिवपिंड किंवा रुद्रयंत्र आणलं असेल तर तुम्ही जसा अभिषेक शिवपिंडीवर केला तसाच तुम्हाला अभिषेक हा गळती लावून अभिषेक करायचा आहे. यूट्यूबला तुम्ही लावा आणि अभिषेक करा रुद्रयंत्रावरती सुद्धा. त्यानंतर शिवलिंगावर या सगळ्या गोष्टी अर्पण करून ते शिवलिंग जे आहे किंवा रुद्रयंत्र जे आहे तर ते तुम्हाला आपल्या देवघरामध्ये स्थापित करायचं आहे. अशा प्रकारे देवघरामध्ये आपण रुद्रयंत्राची सुद्धा स्थापना करू शकतो. बघा, फार काही नाही आहे, अगदी साध्या सोप्या पद्धतीने करायचं आहे. सकाळची आपली देवपूजा झाल्यानंतर पांढरं वस्त्र परिधान करायचं. त्यानंतर शिवलिंगाचा किंवा रुद्रयंत्राचा तुम्हाला पहिला अभिषेक करून घ्यायचा आहे, दुधाने, पंचामृताने आणि त्याच्यानंतर पाण्याने. अशा प्रकारे आपण शिवलिंग जे आहे ते तामणामध्ये ठेवून तुम्हाला सेवा करायची आहे. सेवा झाल्यानंतर या सगळ्या गोष्टी अर्पण करून हे शिवलिंग संपूर्ण सोमवार तुम्हाला तसंच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी पाने फुलं निर्माल्यामध्ये टाकावी व शिवपिंड आपल्या देवाऱ्यामध्ये स्थापन करायची किंवा देवाऱ्यामध्ये ठेवून द्यायचे. त्याच्यानंतर बघा, बेलपान आपण जे अर्पण करत असतो ना, अगदी ज्यांना शिव अष्टोत्तर नामावली म्हणणं शक्य होत नाही किंवा ज्यांना येणार नाही त्यांनी काय करायचं बघा, ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत तुम्ही एक एक बेलपान अर्पण करू शकता. 108 बेलपानं तुम्ही जर शक्य असेल तर अर्पण करा. बेलपान हे नेहमी पालतं अर्पण करायचं. तर या पद्धतीने तुम्हाला भगवान शंकरांना बेलपान अर्पण करायचं आहे. तसंच ओम नमः शिवाय, ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम शंभवे नमः, ओम पिनकिने नमः, ओम शेखराय नमः, ओम वामदेवाय नमः या पद्धतीने तुम्ही भगवान शंकरांना शिव अष्टोत्तर म्हणजे शिवाची 108 नामावली म्हणून तुम्ही जे काही बेलपान आहे ते अर्पण करू शकता. आणि ज्यांना रुद्राभिषेक करायचा नसेल त्यांनी आपला घरामध्ये पंचामृताचा अभिषेक घालूनही पूजा केली तरीही चालू शकतं. श्रावण सोमवार सोडायला कारलं खायचं असतं. काही ठिकाणी मेथीची भाजी, मुळा, काही ठिकाणी वरण भातावर उपवास सोडला जातो. जे तुमच्याकडे केले जातं ते तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवू शकता. पण मैत्रिणींनो, दही भाताचा नैवेद्य दाखवा. बघा, भगवान शंकरांना दही भाताचा नैवेद्य दाखवल्यावर तो जो काही दही भाताचा नैवेद्य आहे तो फक्त भात आणि दही साखर वगैरे काही टाकू नका त्याच्यामध्ये, फक्त दही भात नैवेद्य भगवान शंकरांना संध्याकाळी दाखवायचा आहे. त्याच्यानंतर सगळ्यांनी थोडा थोडा तो ग्रहण करायचा आणि नंतर तुम्ही उपवास सोडू शकता. पण उपवास सोडण्याच्या आधी तुम्हाला दहीभात खाणं आवर्जून महत्त्वाचं आहे. नंतर मग तुम्ही वरण भात, भाजी, चपाती जे काही असेल तुमच्या घरामध्ये जेवण बनवलेलं नैवेद्यासाठी ते तुम्ही खाऊ शकता. पण आधी दहीभातावर आपल्याला तुम्हाला उपवास सोडायचा आहे. तर या पद्धतीने आपल्याला सेवा करायची आहे. तर मैत्र, सोमवारी रुद्राभिषेक करण्याचं खरंच खूप महत्त्वाचं आणि असं खूप फायद्याचं आहे. आपल्या घरामध्ये कुठलीही मोठ्यातली मोठी अडचण असेल तर आपण सोमवारी रुद्राभिषेक करणं खूप महत्त्वाचं आहे, नक्की करा. कुठलीही अडचण असेल सांगितल्याप्रमाणे तुम्ही अभिषेक करा, दर सोमवारी करा, हरकत नाही. आपल्याला वर्षभर समजा वेळ मिळत नाही, पण श्रावण महिना अतिशय पवित्र आहे.
तर या महिन्यामध्ये महादेवांचा प्रभाव जास्त प्रमाणात असतो, तर त्यामुळे महादेवांनी आपल्या सगळ्या वाईट गोष्टींपासून रक्षण करावं यासाठी आपल्याला अशा प्रकारे रुद्राभिषेक दर सोमवारी करायचा आहे. महादेवांची सेवा आपल्याला करायची आहे. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.